सध्या मराठवाड्यासह राज्यभरात मुसळधार पावसाने थैमान घातलेलं पाहायला मिळतंय. अक्षरशः पिकं, हाताला आलेली पिकं वाहून गेली आहेत, जनावरं वाहून गेली आहेत. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि या सगळ्याच्या नंतर हा पाऊस जो काही धुमाकूळ घालतोय हे नेमकं कधी थांबणार आहे, पाऊस कधी थांबणार आहे आणि भविष्यात काही दिवसांमधला पाऊस नेमका कसा असणार आहे, या सगळ्याचाच अंदाज घेणार आहोत. माझ्याबरोबर हवामान विभागाचे अधिकारी आहेत डॉक्टर सानप सर. सर, एकंदरीत आत्ता जर पाहायला गेलं इतकी भीषण परिस्थिती सगळीकडे पाहायला मिळते, अचानक अशी परिस्थिती ओढवण्याचं कारण काय? मराठवाड्यात इतका पाऊस असा कधी होत नव्हता, मात्र त्याची नेमकी कारणं काय?
ओके. मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये जास्त पाऊस होण्याचे कारणं म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आणि ते पश्चिमेकडे ज्यावेळी मूव्ह होतं, अशा वेळी काय आहे की ज्यावेळी ते मराठवाडा किंवा मध्य MAHARASHTRA मधून जात असतं, त्यावेळी जास्त पाऊस पडतो. आणि मागील जे दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते, ते एक्झॅक्टली या रिजनवरून गेल्यामुळे तिथे जास्त पाऊस आपल्याला झालेला दिसून येतो आहे.
सर, आता आपल्याकडे काही सॅटेलाइट्स इमेजेस आहेत, याच्या माध्यमातून थोडंसं अगदी प्रेक्षकांना सोप्या भाषेत समजून सांगता येईल अशा पद्धतीने तुम्ही.
येस, आता सध्या जर बघितलं तर आपण एक कमी दाबाचं क्षेत्र उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे आणि त्यामुळे मागील काही दिवसांमध्ये आपण बघितलं की ओडिसा आणि वेस्ट बेंगॉलच्या काही भागांमध्ये जास्त पाऊस झालेला दिसून येतो आहे. आता 25 तारखेला, 25 सप्टेंबरला एक कमी दाबाचं क्षेत्र कोस्टल आंध्र प्रदेश आणि ॲडजॉईनिंगचा जो बंगालचा उपसागर आहे तिथे तयार होण्याची शक्यता आहे आणि ज्यावेळी ते पश्चिमेकडे मूव्ह होईल त्यावेळी त्याचा इम्पॅक्ट MAHARASHTRA वर होण्यास सुरुवात होईल. म्हणजे 26 ते 26, 27, 28 आणि 29 ह्या ज्या तारखा आहेत, ड्युरिंग that time आपण एक्सपेक्ट करू शकतो की मराठवाडा, मध्य MAHARASHTRA आणि किनारपट्टीचा प्रदेश इथे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता ह्या कालावधीमध्ये आहे.
म्हणजे 26 तारखेपासून हा जो पाऊस पडतोय हा आणखी जास्त वाढण्याची शक्यता आहे थोडक्यात.
हो, म्हणजे फोरकास्टनुसार आणि मॉडेल गायडन्सनुसार असंच दिसतंय की 26 तारखेनंतर परत एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
मग या सगळ्याचा पश्चिम MAHARASHTRAला काही फटका बसेल किंवा अगदीच आपण म्हणायला गेलो पुण्या मुंबईला याचा काही फटका बसेल?
नक्कीच 27, 28, 29 आणि 30 ह्या म्हणजे 27 नंतरचा जो पिरियड आहे त्यामध्ये नक्कीच मध्य MAHARASHTRAसह मुंबई आणि पुण्याला सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
पण सर, आत्ता जर आपण पाहिलं तर इतकी भीषण परिस्थिती राज्यभरात ओढवलेली आहे की हा पाऊस थांबणार कधी हा प्रश्न प्रत्येकाला पडलाय, तर याचं काही उत्तर हवामान विभागाला अजून सापडलंय?
सध्या तरी म्हणजे येणारे 29-30 तारखेपर्यंत तरी हा पाऊस थांबण्याचे चान्सेस नाही आहेत, कारण मी जसं सांगितलं की कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते पश्चिमेकडे मूव्ह होणार आहे. त्यानंतरची परिस्थिती कशी असेल त्याचे अपडेट्स आपण वेळोवेळी देत राहू, कारण आत्ता ते 5 ते 7 दिवसांच्या बियॉन्ड जात आहे. आपला फोरकास्ट जसं टाईम वाढेल तसतशी त्याची ॲक्युरसी कमी होते, म्हणून आत्ता पाऊस कधी थांबेल ॲट this moment सांगणं डिफिकल्ट आहे. परंतु 30 तारखेनंतरची परिस्थिती कशी असेल हे येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये अजून क्लिअर होईल आणि मग आपण त्याच्या अपडेट्स नक्कीच देऊ.
सर, यापेक्षा थोडासा एक वेगळा प्रश्न आहे. तुम्ही हवामान तज्ज्ञ म्हणून तुमचा एकंदरीत आतापर्यंतचा अनुभव पाहता, तुम्हाला काय वाटतं की अचानकपणे विदर्भ मराठवाड्यामध्ये इतकं म्हणजे ज्या प्रदेशाला आपण दुष्काळी प्रदेश म्हणतो तिथे आता ओला दुष्काळ जाहीर करण्या इतकी परिस्थिती का ओढवली जाते?
असं नाही आहे, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय की याच्या आधी इतका पाऊस मराठवाडा किंवा मध्य MAHARASHTRA मध्ये झालेला नाही, असं नाही आहे. आकडेवारी मी आज सकाळीच आकडेवारी परत एकदा बघत होतो, तर त्यामध्ये सुद्धा अशी परिस्थिती याआधीसुद्धा झालेली आहे. 2022 असेल, 2023 असेल, त्यावेळीसुद्धा मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा जवळजवळ 40 ते 50% पाऊस इतका झालेला आहे. त्याच्या आधी इवन आपण 100 वर्षापूर्वीचा जरी डेटा बघितला त्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यामध्ये जास्त पाऊस झालेला दिसून येतो आहे. काही वर्ष कमी झालेला आहे. तसंच म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे की मान्सून दरवर्षीच्या मान्सूनमध्ये कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत असतो. काही वर्षी तो जास्त असतो, काही वर्षी कमी असतो. नक्कीच हे जे प्रदेश आहेत हे पर्जन्य छायेचे प्रदेश आहेत. पाऊस तिकडं सरासरीपेक्षा म्हणजे सरासरी म्हणजे कम्पेअर टू काय म्हणता येईल किनारपट्टीचा प्रदेश नक्कीच पाऊस कमी असतो. परंतु दरवर्षी आपण जर आकडेवारी बघितली तर काही वर्षी जास्त, काही वर्षी कमी अशा प्रमाणात पाऊस तिकडे पडतो. याआधीसुद्धा पूरपरिस्थिती त्या प्रदेशामध्ये निर्माण झालेली आहे. तर हे नवीन गोष्ट नाही आहे आणि ज्याचे कारणं पण मी जसं तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी एखादी सिस्टम बे ऑफ बेंगालच्या सेंट्रल रिजनमध्ये तयार होते आणि ती पश्चिमेकडे मूव्ह होते, अशावेळी नक्कीच मराठवाडा आणि विदर्भाचा दक्षिणेकडचा भाग, त्याचबरोबर मध्य MAHARASHTRA त सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते आणि तसंच आपल्याला यावर्षीसुद्धा दिसून आलेलं आहे.
सर, या सगळ्याचा कुठेतरी आपण असं म्हणू शकतो याला ग्लोबल वॉर्मिंग आणि इतर जे काही बदल म्हणजे होतात आपल्या संपूर्ण निसर्गामध्ये, या सगळ्याचा सुद्धा हा परिणाम म्हणू शकतो आपण?
हा ग्लोबल वॉर्मिंगमुळं काय होतं की कमी वेळेत जास्त पाऊस पडणं असेल किंवा एक्स्ट्रीम रेनफॉल इव्हेंटच्या ज्या घटना आहेत त्या वाढणं हे नक्कीच होतं आहे. परंतु आत्ताची जी परिस्थिती आहे म्हणजे मराठवाड्यामध्ये काही दिवसांपासून जे होत आहे हे आपण डायरेक्टली हे याच्यामुळे होत आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे होत आहे किंवा क्लायमेट चेंजचा जो तो भाग आहे असं म्हणणं ह्या मोमेंटला नक्कीच बरोबर राहणार नाही. कारण हे हे जे जे काय झालेलं आहे हे लो प्रेशर एरिया सिस्टम्समुळं किंवा कमी दाबाचं क्षेत्र त्या एरियावरून गेल्यामुळं झालेलं आहे. त्यामुळं आपण याला डायरेक्टली ग्लोबल वॉर्मिंग किंवा क्लायमेट चेंजशी अट्रिब्यूट करणं हे योग्य राहणार नाही असं मी म्हणेल.
सर, जरी तुम्ही सांगितलं की आपण 5 ते 6 दिवसांचा अंदाज अगदी ॲक्युरेटली वर्तवू शकतो, मात्र थोडासा शेतकऱ्यांना दिलासा किती वेळात मिळेल असा काही अंदाज आहे का? म्हणजे तुमचा अंदाज आहे का?
म्हणजे 1 तारखेनंतर जसं मी सांगितलं की 1 तारखेनंतरची परिस्थिती आत्ता सांगणं डिफिकल्ट आहे आणि त्यामध्ये बऱ्याच त्रुटी असू शकतात. त्यामुळे येणारे 5 ते 7 दिवस तरी नक्कीच असे असणार आहे.
परंतु आज आणि उद्या म्हणजे 26 तारखेनंतरचे पिरियड जरा डिफिकल्ट असणार आहे, पाऊस जास्त होऊ शकतो. परंतु आज, उद्या आणि परवा हे दोन ते म्हणजे आज आणि उद्या बेसिकली ह्या 2 दिवसांमध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी असणार आहे. यामध्ये त्यांचे जे काही कामं आहेत ते नक्कीच जितकी होतील तितकी नक्कीच करू शकतात असं मी म्हणेल.
सर, कुठल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट आहे आता?
आत्ता सध्या तरी रेड अलर्ट दिला गेलेला नाही आहे, परंतु पावसाचं प्रमाण जे आहे ते आपण बघू शकतो 26 तारखेपासून दक्षिण मध्य MAHARASHTRA चा घाट एरिया असेल किंवा किनारपट्टीचा प्रदेश असेल तिथे आहे. आणि 27 तारखेला आपण बघू शकता की विदर्भातील काही जिल्ह्यांना त्याचा इम्पॅक्ट ऑलरेडी सुरू झालेला असेल आणि त्याचबरोबर मध्य MAHARASHTRAतील घाट एरियाज आणि कोकण किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. इतर सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर 28 तारखेचा जर फोरकास्ट बघाल तर त्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टी आणि घाटमध्ये, त्याचबरोबर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट दिला गेलेला आहे.
नक्कीच धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण बघतोय की या सगळ्यानंतर आता जसं सरांनी सांगितलं पुढचे काही दिवस म्हणजे अगदी आजचा आणि उद्याचा दिवस जर आपण सोडला तर 26 तारखेनंतर आणखी जास्त मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यामुळे अजूनही जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने शेतकरी असतील किंवा त्या ठिकाणचे मराठवाड्यातले सगळेच नागरिक असतील, विदर्भातले नागरिक असतील, त्यांनी सुद्धा या सगळ्याची काळजी आणि प्रिकॉशन घेणं आता गरजेचं झालंय. त्याचबरोबर 26 तारखेनंतरचा जो काही पाऊस होणार आहे या सगळ्याचा फटका पश्चिम MAHARASHTRAला सुद्धा बसू शकतो. तर त्या अनुषंगाने इतर सगळ्याच नागरिकांनी आता त्या दृष्टीने सगळी काळजी घेणं गरजेचं आहे. संपूर्ण प्रशासन सुद्धा या सगळ्यामध्ये आता सतर्कतेने काम करताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे हा पाऊस आता कधी थांबणार आहे हे सांगणं जरी अवघड असलं तरी पुढचे काही दिवस हे जास्त पावसाचे असल्यामुळे जास्त काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच्या ज्या ज्या काही अपडेट आहेत त्या टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास तरी आत्ता जे काही पावसाचं थैमान चालू आहे हे थैमान आता तरी थांबेल असं वाटत नाहीये. पुढचे 4-5 दिवस जास्त काळजी घेणं गरजेचं असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Adishakti तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.